नमस्कार.
नमस्कार, बोला.
नाव?
कृष्णत मोटकट्टे.
मत कुणाला आहे?
संजय (काका) पाटील.
किती लीडने येतील?
1 ते 1.5 लाखाची लीड येणार.
असं काय कारण आहे नक्की?
हा.
कारण?
माणूस चांगला आहे, स्ट्रॉंग नेतृत्व आहे. जिल्ह्यात असा कोण आहे नेता? कोणच नाही नेता असा.
म्हणजे तिसऱ्यांदा तुम्ही हॅट्रिक देताय?
हॅट्रिक होणारच, 100%.
कॉन्फिडन्स आहे?
कॉन्फिडन्स, लिहून देतो बॉन्डवर.
ओके, तर या ठिकाणी संजय काकांवर इतका विश्वास आहे या प्रचंड कार्यकर्त्याचा की हॅट्रिक होणारच आणि लिहून देतो बॉन्ड पेपरवर असं सांगितलेलं आहे. तर या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी तुम्ही गेला होता का त्यावेळेस?
हो, गेलतो की.
गेलेला?
हो.
त्यावेळेसच आपल्याला थोडक्यात एक विश्वास होता की अर्ज दाखल झाला याचा अर्थ
आज पहिल्या चार जणांच्या यादीतच काकांचं नाव होतं. मोदींचा सगळे विश्वास आहे काकांच्यावर.
म्हणजे डिपॉझिट जप्त करताय समोरच्यांचं?
डिपॉझिट सगळ्यांचं जप्त. ओनली संजय काका खासदार, फिक्स खासदार, ट्रिपल हॅट्रिक.
आपण बघू शकताय संजय काकांची क्रेज कशा प्रकारची आहे या ठिकाणी.